कुठे आम्ही 24 तास सगळे एकत्र असणारे बहीण भावंड आता 24 महिन्यातून एकदा एकत्र भेटणं देखील मुश्किल झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी LifestyleVlog करतोय, म्हणजे मध्ये मध्ये करत होतो, बट बराच गॅप होतो ह्या सगळ्या गोष्टी करायला. बट आता मी ठरवलं थोडंसं रेग्युलर होऊन वेळच्या वेळी व्हिडिओज शूट करून, एडिट करून, अपलोड करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. तर आज व्हिडिओ बनवायचं खास कारण आहे की आज मी बऱ्याच दिवसानंतर घराच्या बाहेर पडणार आहे. याआधी मी बाहेर पडत होतो ते देवदर्शनासाठी, नवस पूर्ण करण्यासाठी, बट आज असंच स्वतःसाठी मी बाहेर पडतोय. मी सगळ्या भावंडांना बोललो की चला भेटूया यार, बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले आपण भेटलेलो नाही आहोत. तर आज आम्ही लोकं भेटणार आहोत, छान असा डिनरचा प्लॅन आम्ही करणार आहोत. तर मी आहे आता पनवेलमध्ये आणि बाकी सगळे राहतात सानपाडा, मानखुर्द, वाशी या साईडला, घनसोली साईडला. सो मग माझ्यासाठी सगळे इकडे येणार, त्यापेक्षा मीच त्यांना बोललो की यार मीच त्या एरियामध्ये येतो. आता आपल्याला इथून सानपाड्याला जायचं. आता पटकन फ्रेश होऊया आणि जायला निघूया.
A few inches later.
हा, तर फायनली फ्रेश झालो, निघायची तयारी देखील माझी सगळी झाली, बट प्रतीक्षा अजून तयार होते. आम्हाला आत्ता वाजलेत 7:23, आम्हाला 7:30पर्यंत रेस्टॉरंटला पोहोचायचं होतं, बट आम्ही अजून पनवेलमध्ये आहे. पनवेल ते वाशी जवळजवळ आम्हाला अजून अर्धा तास लागणार आहे जायला. आणि आता प्रश्न येतो की आम्ही इथून जाणार कसं, बाईकने तर ट्रॅव्हल करू शकत नाही. तर भावालाच गाडी घेऊन बोलवलं आहे, तो पिकअप करायला आला आहे आपल्याला आणि आता त्यासोबतच आपण पुढे जाणार आहे.
तर ही बघा म्हणून नाराज होऊन बसले आता. तिच्याकडे कोण लक्ष देणार, तिला कोण बाहेर घेऊन जाणार. पण जाता जाता मनीला आपण सोसायटीमध्ये सोडून जाऊया. जेवढी ती खाली असते ना, फिरते, मस्ती करते, तेवढी ती जास्त खुश राहते. त्यामुळे तिला जर आम्ही खाली सोडून जरी कुठे बाहेर जायचं म्हटलं तरी आम्ही बिंदास जातो. आणि असं झालं आहे की आता बिल्डिंगमधली तिला ऑलमोस्ट सगळी लोकं ओळखतात. आणि तिला जेव्हा कधी घरी यायचं असेल तर लिफ्टजवळून उभी राहते, मग लोकं आणून सोसायटीमधली तिला वरती सोडतात. हो ना म्हणू, हो ना, आम्ही बाहेर चाललो आता, तुला खाली सोडतो, ठीक आहे.
One eternity later.
आपल्याला आज जाऊन आजच माघारी यायचं. बाय the way, तू जो टी शर्ट घातलेला आहेस रिकव्हरी मोड ऑनचा, तुझी कोणती रिकव्हरी होणी बाकी आता?
ब्रेनची.
मेंटल स्ट्रेस खूप आलेला आहे तिला या सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि बाय the way, हा टी शर्ट होता जो मी बनवलेला, पाठी जर नाव बघाल, कस्टमाइज टी शर्ट आहे हा. आणि इथे जर बघाल तर recovery mode on Shrees Angel, so खास माझ्यासाठी बनवलेला टी शर्ट आहे. बट नवऱ्याची टी शर्ट
चोरून घालणारी.
ही माझी बायको.
हा.
चला आवरा,
त्याची बाईक नाही तर तुम्ही जाणारच, आगाऊपणा करू नका.
नाही चला म्हणा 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 म्हणा, चला बाहेर या, बाहेर या, या ये का म्हणा, ये चल म्हणू. आली तशी पळाली. हम लोग बाहर जा रहे हैं, आएगी तो ले लेना उसको अंदर. मना चल बाय, पळू नको. हां, आता खाली आले की तिला खेळायला एवढं आवडतं की सापडतच नाही आपल्या तावडीत ती. हे घे. हा
असते ना परमिशन, हे काय करू?
नाही नाही, चावी चालवतोय ना. ड्रायव्हर आहे तू. तर भावाला मी बोललो होतो की गाडी घेऊन ये, तर त्यांनी मला चालवायला दिली. आता आजचा ड्रायव्हर मी आहे. अरे अनलॉक करायला लागते. जाऊ दे, जायचंच आहे सानपाड्याला, पण देवाचं नाव घेऊन सोडतो <laughs> कारण मी चालवतोय आता. गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ.
मोरया. श्री स्वामी समर्थ.
विक्रम, तू डायरेक्ट मला चावी दिली चालवायला, असला कसला विश्वास.
हा. हा. बघू जे होईल ते होईल.
टायमिंग मध्ये निघालोय तर आता गर्दी देखील खूप असते.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो जुईनगरला. ज्या हॉटेलमध्ये आम्हाला यायचं होतं त्या हॉटेलमध्ये आलो. बट प्रॉब्लेम असा झाला की आम्ही जे हॉटेल बघून आलो होतो इथे, तर त्याची सिटिंग कॅपॅसिटी खूपच कमी आहे आणि आज इतकी गर्दी आहे इथे की आम्हाला अर्धा पाऊण तास वाट बघावी लागेल. आणि त्यातल्या त्यात वाट बघून सुद्धा काय बोलले ते की एकसाथ आपल्याला खायला नाही मिळणार, एकसाथ आम्हाला टेबल नाही मिळणार आहे. आम्हाला जी 10 जणांची बॅच आहे त्यांना सेपरेट बसवणार ते बसवणार, प्लस सेपरेट शिफ्टमध्ये बसवणार. म्हणजे पहिल्यांदा जर आम्हाला बसवलं, नंतर आमचे जे राहिलेले मेंबर्स आहेत त्यांना बसवणार. सो आता आमचा विचार असा चाललाय की इथे कुठे हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा जर पनवेलला एखाद्या चांगल्या ढाब्यात गेलो असतो तर तिथे काही सिटिंग कॅपॅसिटी चांगली असते आणि सिटिंग कॅपॅसिटी चांगली असल्यामुळे सगळ्यांना एकत्र एका टेबलवर आम्हाला जेवता आलं असतं. आता आम्ही त्याच विचारात आहे नक्की काय करू. सगळ्यांचे विचार घेणं महत्वाचं आहे, कारण सगळेजण लांबून लांबून इथे कोणी रिक्षानी कोणी ट्रेननी आले, त्यामुळे सगळ्यांना कन्व्हिन्स करून घेऊन जाणं थोडं डिफिकल्ट होणार आहे. बट बघूया काय होईल ते तुम्हाला सांगतो. आता माझ्या दोन बहिणी त्यातून आलेत, ज्या दोघींचा बर्थडे आता रिसेंटली झाला. एकीचा काल झाला आणि एकीचा काही दिवसापूर्वी झाला. किती लहान बाळाला घेऊन काय र <laughs> कशी आहे, कशी आहे ग?
मामा
हो ग, ओळखत नाही मामाला. पप्पावर गेले पूर्णच्या पूर्ण, दिसायला पप्पावर गेले.
नाही दिसाय का?
ओके, आता या दोघी बहिणी आल्या. आता अजून एक बहीण आणि अजून एक भाऊ माझा आलेला आहे, ती पण तिच्या लहान बाळाला घेऊन आले. हॅलो, याला झोपेतून उठून आणले काय?
आता झोपला गाडी, आता गाडी झोपला रिक्षातच बसला.
अरे रे रे रे, याचं पण नाव श्री आहे, याचं पण नाव, तुझं आणि माझं सेम नाव. जय, सगळ्यांना पडलेला एक प्रश्न आहे. अहो हे बरं, आता हे प्रॉब्लेम असा आहे की आता इथे की इथे 3 हॉटेलमध्ये बघितलं आम्ही, एक साथ सगळ्यांना सिटिंग होतच नाही कुठे. मग ते बोलले जिथून आलाय तिथे माघारी जा पनवेलला. तर जेव्हा आम्ही पनवेलवरून जुईनगरला जायचं ठरवलं तेव्हा आमचा प्लॅनफसला. पण जेव्हा आम्ही जुईनगरवरून पुन्हा पनवेलला यायचं ठरवलं तेव्हा आमचा खरा प्लॅनफसला. जुईनगरवरून पनवेलला आल्यावरती इथे आम्ही बघितलं की जवळजवळ इथल्या देखील हॉटेलमध्ये वेटिंग 1 ते 1.5 तास होती. तर आम्ही कसं बसं एका हॉटेलला फोन केला, कशी बशी रिक्वेस्ट करून सिटिंग तर मॅनेज केली, बट तिथे गेल्यावरती पोचल्यावरती सिटिंग आम्हाला मिळाल्यावरती आमची ऑर्डर चुकली. आता ते का चुकली, कशी चुकली, कितीचं बिल झालं, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये नाही सांगत आहे. बट शेवटी एवढंच बोलेन की यामध्ये आमचं चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला झाला. ठीक आहे, आता जे झालं ते झालं. यात आता एक गोष्ट चांगली झाली ती म्हणजे कुठे आम्ही 24 तास सगळे एकत्र असणारे बहीण भावंड आता 24 महिन्यातून एकदा एकत्र भेटणं देखील मुश्किल झालेलं आहे. तर काल रात्री आम्ही पनवेलमधल्याच एका हॉटेलमध्ये जेवलो, त्यानंतर इथे आलो पनवेलमध्ये आपल्या घरी, सगळ्यांनी स्टे केला, थोडाफार नाईट आउट झाला असं देखील म्हणू शकता तुम्ही. आणि then सकाळी सगळे अर्ली मॉर्निंग आता निघून गेले. एकंदरीत खरंच खूप छान वाटलं. प्लॅनफसला, बट एकंदरीत आम्ही सगळ्यांनी वेळ छान असा एकत्र घालवला, त्यामुळे खरंच खूप बरं वाटलं. तर तुम्ही देखील तुमच्या भावंडांना भेटत नसाल, तुम्हाला देखील तुमच्या भावंडाची आठवण येत असेल तर आवर्जून तुम्ही प्लॅन करा, भेटा, सोबत एकत्र वेळ घालवा. की लहानपणी आपण इतका सारा वेळ एकत्र घालवायचो, पण आता या एजमध्ये तितकासा वेळ आपल्याला देता येत नाही, पण थोडा का होईना वेळ काढून त्यांना भेटा आणि वेळ द्या. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा लाईफस्टाईल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर Shrees Angel चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.